नमस्कार मंडळी, आमच्या यांना पालक पनीरची भाजी खायची होती म्हणून ऑफिसवरून येतानाच मला यांनी पालक आणि पनीर आणून दिला. काल जरा उशीर झाला यायला त्यांना, म्हणून मी काल काही भाजी बनवली नाही, तर मी आज ही भाजी बनवते. तर पालकची पाने मी चांगली स्वच्छ धुवून अशा पद्धतीने कापून घेतली आहेत. पनीर मी फ्रीजमध्येच ठेवला होता रात्री, आता हा काढून घेतला आहे. पालकसोबतच मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं आणि लसूणसुद्धा घेतला आहे. आता ही पनीरची भाजी करण्यासाठी यांनी गोवर्धन कंपनीचं हे पनीर आणलं आहे. मी जर पनीर आणलं तर अमूलचंच आणते, कारण की मला अमूलचं पनीर हे जास्त आवडतं, कारण ते सॉफ्ट असतं. तर हे गोवर्धनचं मी पहिल्यांदाच आता वापरणार आहे, पण हे सुद्धा कापल्यानंतर भरपूर सॉफ्ट आहे. पनीरची भाजी मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, झटपट बनणारी. तर सुरुवातीला कढईमध्ये तेल घातलं आणि थोडंसं मीठ घातलं आहे आणि हे पनीर मी यामध्ये छान असे फ्राय करून घेणार आहे. आपण मीठ घातलं आहे की नाही, त्यामुळे काय होतं आहे तर पनीर हे तेलामध्ये छान असे फ्राय होतात आणि कढईला चिटकत नाहीत. असे फ्राय केलेले पनीर जर भाजीमध्ये घातले तर भाजी खायला खूप छान लागते. आता हे छान असे फ्राय झाले आहेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्या प्लेटमध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाण्यामध्ये पनीर ठेवायचे म्हणजे सॉफ्ट राहतात. कढईमध्ये जे तेल होतं ते एका वाटेमध्ये काढून घेतलं, कारण ते जास्त होतं. अगदी थोडंसं तेल मी कढईमध्ये ठेवलं. आता ह्या कढईमध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं आणि लसूण घालून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची आपल्याला दोन मिनटासाठी परतून घ्यायचे आहे आणि पटकन हे शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो आणि कांदा छान असा सॉफ्ट होईल. त्याचबरोबर आपल्याला पालकसुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. यातच आपण हा पालकसुद्धा शिजून घेणार आहोत. पालक यामध्ये घातल्यावर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. पालक शिजताना आपल्याला एक चमचाभर यामध्ये साखर घालायची आहे. साखरेमुळे पालकचा रंग छान असा हिरवागार राहील आणि भाजीला आपला रंगसुद्धा छान असा हिरवागार येईल. पालक यामध्ये छान असा परतून घ्यायचा. यामध्ये आपण पाणी न घालता पालक शिजवून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिटात हा पालक चांगला शिजला जातो. आपण नेहमी पालक पनीरची भाजी बनवतो तेव्हा काय करतो, आपण वेगळ्या भांड्यामध्ये पालक शिजवतो आणि त्यामध्ये काय होतं, आपला बराचसा वेळही जातो. जर अशा पद्धतीने तुम्ही पालक पनीरची भाजी बनवली तर तुमचा वेळही वाचेल. आता इथे आपला पालक शिजला आहे, आपण एका ताटामध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. पालक थंड होईपर्यंत मी कांदासुद्धा इथे बारीक करून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पालकची प्युरी करून घेतली. आता आपण भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी परत मी कढई गॅसवर ठेवली गरम करायला आणि त्यामध्ये आपण काढून ठेवलेलं तेल घालून घेतलं. एक चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं. नंतर यामध्ये दोन ते तीन सुक्या मिरच्या घातल्या आणि खडे मसाले घातले. त्यामध्ये तेजपत्ता आणि दालचिनी घातली आणि बारीक कापून ठेवलेला कांदासुद्धा यामध्ये घालून घेतला. आता इथे आपल्याला कांदा हा गुलाबी रंगापर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये पाव चमचा मी हिंग घातला आहे.
आणि परत एकदा छान असं परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये लाल तिखट आणि गरम मसाला घालायचा आहे. यामध्ये आपण हिरवी मिरची वाटून घातली होती, त्यामुळे तिखट हे आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेली पालकची प्युरी घालून घ्यायची आहे आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, तर त्यासाठी मी दुसऱ्या शेगडीवरती एक ते दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि ते घालून घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये प्युरी आहे, तर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते सुद्धा पाणी यामध्ये घातलं आहे. चवीपुरतं मीठ घालून घेतलं. थोडंसं मी टेस्ट करून बघितलं आहे, मीठ वगैरे मसाला वगैरे ठीक आहे की नाही, एकदम परफेक्ट आहे. भाजी तुम्हाला किती पातळ ठेवायची आहे त्यानुसार पाणी यामध्ये ॲड करायचं. नंतर यामध्ये तळून ठेवलेलं पनीर मी घालून घेतलं आणि भाजीसोबत पनीर आपल्याला पाच मिनिटासाठी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. इथे झटपट तयार होणारी पालक पनीरची भाजी तयार झाली. मस्तपैकी गरमागरम चपाती, फुलका, भाकरीबरोबर खा, एकदमच भारी लागते. भाजीला रंग किती सुंदर आला आहे. मग वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा पटकन अशी पालक पनीरची भाजी करून बघा. आता मार्केटमध्ये हिरवागार मस्त असा पालक विकायला आहेच की, मग करून बघायला काय हरकत आहे. आणि तुम्ही बनवलेली भाजी चवीला कशी झाली आहे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. पालक पनीरची मी बनवलेली ही भाजी आवडली तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.